सातपूर गोळीबार व अंबड खंडणी प्रकरणातील सराईत गुन्हेगार सनी उर्फ ललित विठ्ठलकर अंबड गुन्हे शाखेच्या जाळ्यात. नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी अंबड गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी बजावत सातपूर गोळीबार व अंबड खंडणी प्रकरणातील सराईत आरोपी सनी उर्फ ललित अशोक विठ्ठलकर, वय 35 वर्ष, राहणार सावतानगर, सिडको, नाशिक याला अटक केली आहे. पार्श्वभूमी: सदर आरोपीवर सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025 अंतर्गत खुनाचा प्रयत्न, फायरिंग व खंडणीसह विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल आहे. तसेच अंबड पोलीस स्टेशन खंडणी प्रकरणातील तो मुख्य आरोपी होता. अटक प्रक्रिया: अंबड गुन्हे शाखेला आरोपीच्या नाशिकमध्ये येण्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांच्या पथकाने 14 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी अंबिका टेक्स्टाईल, आडगाव येथे सापळा रचून त्याला अटक केली. दाखल गुन्ह्यांचा तपशील: त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 3/2016, भादवी 302, 201, 109, 202, 34 सह आर्म ॲक्ट. सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025, भारतीय न्यायसंहिता 109, 308, 324, 190 आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 555/2009, 143, 147. नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 377/2017, 353, 332, 143, 147, 427. सातपूर गुन्हा रजिस्टर नंबर 327/2025, अपहरण प्रकरणातील पीडित साक्षीदारांचा शोध. गोळीबार प्रकरणातील साक्षीदार सुरत येथे असल्याची माहिती मिळाल्यावर पथकाने तातडीने जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना सातपूर पोलीस स्टेशन येथे पुढील चौकशीसाठी सादर केले. संपूर्ण कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी: वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, सविता कदम यांच्यासह अंबड गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी, तांत्रिक सहाय्यक, सहाय्यक पोलीस निरीक्षक तारडे मॅडम व तांत्रिक विश्लेषण शाखा. मार्गदर्शन: संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, किरणकुमार चव्हाण, उपपोलीस आयुक्त गुन्हे, किशोर काळे, परिमंडळ 2, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबड. ही धडक कारवाई नाशिक पोलिसांच्या गुन्हेगारी विरोधातील दृढतेचे प्रतीक ठरले आहे. UTV news bureau, Nashik.